हाय फ्रेंड, तर तुम्ही पाहू शकता इकडं आम्ही इथं एका धबधब्यावरती पोहोचलेलो आहे, पण भरपूर असा पाऊस चालू आहे इथं. तर इथं चहाची टपरी सुद्धा आहे इथं. तर इकडं धबधबा आहे, तुम्ही पाहू शकता पाणी. तर हाय फ्रेंड, तर भरपूर असा पाऊस पडलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता पूर्णपणे असा वल्ला झालेला आहे. तर गाईस तुम्हाला मी आता धबधबा दाखवणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा अशी स्किप न करता. तर गाईस तुम्ही पाहू शकता खतरनाक असा धबधबा आहे. तर इकडं सुद्धा एक धबधबा आहे. तर गाईस बस आलेले टर्न मारत आहे, तुम्ही पाहू शकता खतरनाक. तर इकडे आहे, तुम्ही पाहू शकता. चलो तर गाईस मी आता व्हिडिओ स्किप करत आहे, आता काही व्हिडिओ बनवणार नाही. तर भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.